नमस्कार Gosatva फॅमिली. आपण सगळेच जण आपल्या आयुष्यात कधी ना कधी या परिस्थितीत नक्की येतो जिथे पुढे काय हे कळत नाहीये, जिथे काय करतोय ते का करतोय हे सुद्धा समजत नाही, जिथं आपलं मन आपलंच ऐकत नाही. आपण तणावमुक्त आणि स्ट्रेस फ्री होण्यासाठी शेकडो सेल्फ हेल्प पुस्तकं वाचतो, मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो, पण तरीसुद्धा आतून शांतता वाटत नाही, कामनेस वाटत नाही. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की मानसिक आरोग्यासाठी, मेंटल हेल्थसाठी, तणावमुक्त जीवनासाठी जगातलं सर्वश्रेष्ठ मार्गदर्शक, the ultimate guide, कोणत्याही सेल्फ हेल्प गुरुने नाही तर स्वतः जगद्गुरू श्रीकृष्णाने 5000 वर्षापूर्वी लिहून ठेवलंय. आज Gita जयंतीच्या या पवित्र दिवशी आपण भगवद्गीतेला एक धार्मिक ग्रंथ नाही तर एक manual for perfect mental health म्हणून पाहणार आहोत. चला आज Kurukshetra वरती जाऊया, कारण ते Kurukshetra बाहेर कुठे नसून आपल्या मनातच आहे. आपल्या या ब्रीथ सिरीजमध्ये आपण संपूर्ण आरोग्याचा, होलिस्टिक हेल्थचा शोध घेत आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं तुळशी विवाहातून शारीरिक इम्युनिटी, फिजिकल इम्युनिटी कशी वाढते. दुसऱ्या व्हिडिओमधून आपण पाहिलं की हिवाळी दिनचर्येतून, अभ्यंगामधून कफाला, आळसाला या सर्वांना बॅलन्स कसं करायचं. तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एकादशीच्या विज्ञानातून पेशींची दुरुस्ती, सेल्युलर रिपेअर कसं करायचं. आणि मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की राम सीता विवाहामधून भावनिक आरोग्याची म्हणजे इमोशनल हेल्थची आणि धर्माच्या भागीदारीची गोष्ट पाहिली. पण शरीर, पेशी आणि नाती या सगळ्यांचा कंट्रोल रूम कुठे आहे बरं? मनामध्ये, माइंडमध्ये. जर तुमचं मनच आजारी असेल तर तुमचं मनच Kurukshetra बनलं असेल तर तुमची शारीरिक आरोग्य तुम्ही कसं मिळवणार? म्हणून आज आपण Gita जयंतीच्या निमित्तानं आपण तोच कंट्रोल रूम साफ करणार आहोत. मी तुम्हाला गीतेतील 5 अशी सूत्र सांगणार आहेत, लेसन सांगणार आहे, जे तुमच्या तणावाला, स्ट्रेसला मुळापासून नष्ट करतील. तर सगळ्यात पहिल्यांदा हा ब्रिज समजून घ्या की गीता ही फक्त एका युद्धाची गोष्ट नाहीये. Kurukshetra हे आपलं मन आहे. कौरव, 100 कौरव म्हणजे आपल्या मनातील 100 नकारात्मक विचार, निगेटिव्ह थॉट्स, राग, लोभ, मद, मोह, मत्सर. पांडव म्हणजे 5 सकारात्मक गुण, मग ते धैर्य, सत्य, विवेक असेल. आणि अर्जुन म्हणजे तुम्ही स्वतः. जो विषाद योगामध्ये, विषाद योग म्हणजे काय तर डिप्रेशन किंवा ॲक्यूट अँझायटी, त्याचे हातपाय थरथरत आहेत, तोंडाला कोरड पडली आहे, तो आपलं कर्तव्य म्हणजे धर्मसुद्धा विसरलेला आहे, पूर्णपणे तो बर्नआउट झालेला आहे. श्रीकृष्ण हे देव, गॉड नंतर आहेत, ते आधी जगातले सर्वात पहिले सर्वश्रेष्ठ काउन्सिलर म्हणजे सल्लागार किंवा लाईफ कोच आहेत. चला तर पाहूया या अल्टिमेट गाईडनं आपल्याला तणावमुक्तीसाठी दिलेला पहिला धडा काय आहे बरं. आता पहिला धडा म्हणजे तणावाचे मूळ. तणावाचे मूळ काय आहे? फळाची आसक्ती. त्याबद्दलचा श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. श्रीकृष्ण अर्जुनाला पाहतात आणि हसतात. ते म्हणतात, अर्जुना, तुझा प्रॉब्लेम युद्ध म्हणजे ॲक्शन नाहीये, तुझा प्रॉब्लेम हा युद्धाचा परिणाम म्हणजे रिझल्ट आहे. माझे आजोबा मरतील का? मला पाप लागेल का? मी जिंकलो नाही तर?
आपल्या तणावाचं, स्ट्रेसचं पहिलं आणि सर्वात मोठं कारण हेच आहे. आपल्याला कामाचा म्हणजे वर्कचा ताण येत नाही, आपल्याला परिणामाचा म्हणजे रिझल्ट किंवा आउटकमचा ताण येतो. माझा अभ्यास चांगला होईल ना, माझं प्रेझेंटेशन चांगलं होईल ना, माझ्या बिझनेसला प्रॉफिट होईल ना, माझ्या नात्याचं काय होईल. गीतेचा पहिला उपाय म्हणजे धडा पहिला सांगतो की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुझा अधिकार म्हणजे कंट्रोल फक्त कर्म करण्यावरती आहे, त्याच्या फळावरती, रिझल्टवरती तुमचा अधिकार नाही आहे. MentalHealth टेकअवे काय आहे? Detachment from the outcome. तुमचं 100% लक्ष तुमच्या प्रयत्नांवरती, इफर्ट्सवरती ठेवा, परिणामांवरती, रिझल्टवरती नाही. जेव्हा तुम्ही फळाची चिंता सोडता तेव्हा तणाव किंवा स्ट्रेस ऑटोमॅटिक शून्य होतो, फोकस वाढतो आणि कर्म सर्वश्रेष्ठ होतं. दुसरा धडा काय तर मनाचा शत्रू बेलगाम इंद्रिय, लेसन ऑफ सेन्सेस. तर त्या संदर्भात एक श्लोक आहे, इंद्रियाणाम हि चरताम यन्मनो निविधीयते. अर्जुन म्हणतो, कृष्णा हे मन, माइंड इतकं चंचल आहे की त्याला कंट्रोल करणं वाऱ्याला पकडणं इतकं कठीण आहे. आणि आजच्या युगात हे 100% खरं आहे. आपलं मन हे रथाच्या बॉडीच्या जागी आहे आणि इंद्रिय म्हणजे सेन्सेस, डोळे, कान, नाक, जीभ हे सगळे घोडे आहेत. पण हे घोडे मात्र बेलगाम आहेत, आउट ऑफ कंट्रोल झाले आहेत. डोळ्यांना सतत रील बघायचे आहेत, जिभेला सतत जंक फूड खायचं आहे, कानांना सतत नोटिफिकेशन ऐकायचे आहेत आणि हे बेलगाम घोडे मनाला म्हणजे अर्जुनाला कुठेही खेचून नेत आहेत. यालाच सेन्सरी ओव्हरलोड आणि एन्झायटी म्हणतात. तर यावरती गीतेचा काय उपाय आहे? तर दुसरा धडा काय, श्रीकृष्ण स्थितप्रज्ञ माणसाचं उदाहरण देतात, जे कासवाप्रमाणे, जे टर्टल प्रमाणे आपली सर्व इंद्रिय आतमध्ये खेचून घेऊ शकतात, ज्यांची बुद्धी, इंटेलेक्ट स्थिर होतं. याच्यामधून MentalHealth टेकअवेज काय आहेत? Mindfulness आणि डिजिटल डिटॉक्स. तुम्ही इंद्रियांचे गुलाम म्हणजे स्लेव नाही आहेत, तुम्ही मास्टर आहात, स्वामी आहात. दिवसातून काही वेळ स्वतःला या ओव्हरलोड पासून बाजूला करा, आतमध्ये बघा, इंटरनली मनाला शांत करा, रिएक्टिव्ह बनू नका, प्रोएक्टिव्ह बना. तिसरा धडा काय? चिंतेचं कारण म्हणजे बदलाची भीती, lesson of change and fear. या संदर्भात एक श्लोक आहे, वासांसी जीर्णानी तथा विहाय. अर्जुनाचा दुसरा सर्वात मोठा तणाव होता भीती म्हणजे फिअर. मी अयशस्वी झालो तर फिअर ऑफ फेल्युअर, माझे प्रियजन गेले तर फिअर ऑफ लॉस. आपण सगळे मेंटल स्ट्रेस याच बदलाच्या, चेंजच्या भीतीवरती उभे आहोत. नोकरी गेली तर, नाती तुटली तर, पैसे संपले तर. तर गीतेचा उपाय काय? तिसरा धडा काय? श्रीकृष्ण सर्वात मोठा सायकोलॉजिकल सिक्रेट उघड करतात. ते म्हणतात, अर्जुना तू ज्याच्यासाठी रडतोय ते सत्य म्हणजे रिअल नाहीच आहे. आत्मा, the self consciousness हाच सत्य आहे. शरीर म्हणजे बॉडी हे फक्त जुने कपडे म्हणजे वस्त्र आहेत जे आत्मा बदलतो. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. Change is the only constant. यातून MentalHealth टेकअवेज काय आहेत? Acceptance of the change. ज्या गोष्टी टेम्पररी, तात्पुरत्या आहेत, जसं की नोकरी, पैसा, शरीर, अपयश, त्याच्यासाठी परमनंट म्हणजे कायमस्वरूपी तणाव घेऊ नका. तुमचं सेल्फ वर्थ, आत्मसन्मान हे तुमच्या अचिव्हमेंट, यशावरती अवलंबून नाही आहे. तुम्ही आत्मा आहात जो कधीच संपत नाही. ही एकच गोष्ट भयाला म्हणजे फिअरला नष्ट करते. धडा चौथा काय घेऊ शकतो आपण यातून? चौथा धडा म्हणजे बर्नआउटचा उपाय, स्वधर्म, लेसन ऑफ पर्पज.
या संदर्भात श्लोक आहे, स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भयावह. आजच्या या जगामध्ये बर्नआउट आणि पर्पज क्रिसिस, उद्देशाचा अभाव आहे, हा सर्वात मोठा मानसिक आजार आहे. आपण तणावात, स्ट्रेसमध्ये आहोत कारण आपण ते काम करतोय जे आपल्याला आवडत नाहीये. आपण पॅरेंट्सच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी जगतोय. यालाच गीता परधर्म, दुसऱ्याचा धर्म, कर्तव्य म्हणतं. अर्जुन तेच करत होता. तो एक क्षत्रिय होता, वॉरियर होता, पण तो संन्यासी आणि मॉन्क म्हणून भीक मागण्याची भाषा करत होता. तो स्वधर्म विसरला होता. गीतेचा चौथा धडा काय बरं? श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात, आपला स्वधर्म, स्वतःचे नैसर्गिक कर्तव्य जरी कमी परफेक्ट वाटले असले, इम्परफेक्ट वाटलं असलं तरी तो उत्तम प्रकारे केलेल्या परधर्मापेक्षा सुद्धा, दुसऱ्याच्या कर्तव्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. इथे धर्म म्हणजे कर्तव्य, पर्पज. आता यातून MentalHealth टेकअवेज काय आहे? Find your purpose, तुमचा स्वधर्म, ट्रू कॉलिंग ओळखा. जेव्हा तुम्ही ते काम करता ज्याच्यासाठी तुम्ही बनला आहात, डॉक्टर, आर्टिस्ट, टीचर, पॅरेंट्स, तेव्हा ते काम, ते वर्क तणाव देत नाहीये, स्ट्रेस देत नाही, ते फक्त आनंद, जॉय आणि समाधान म्हणजे फुलफिलमेंटच देतं. पाचवा धडा काय? तणावमुक्तीचा अंतिम मार्ग म्हणजे शरणागती आहे, लेसन ऑफ सरेंडर. यासाठी एक श्लोक आहे, सर्व धर्मान परित्याज्य मामेका शरणम व्रज. म्हणजे कधी कधी असं होतं बघा, एखादी व्यक्ती खूप प्रयत्न करून सुद्धा थकली आहे आणि शेवटी हात जोडून डोळे मिटून शांतपणे सरेंडर करतं, let go करतं आणि फायनली ते काम होतं सुद्धा. त्यामुळे शेवटचा धडा पण सर्वात महत्वाचा धडा, जेव्हा तुम्ही कर्म म्हणजे ऍक्शन केलं, हा पहिला धडा. जेव्हा तुम्ही इंद्रियांना जिंकलं, सेन्सेसला जिंकलं, हा दुसरा धडा. जेव्हा तुम्ही भीती, फिअर सोडली, हा तिसरा धडा. जेव्हा तुम्ही स्वधर्म म्हणजे पर्पज स्वीकारला, हा चौथा धडा. पण तरी सुद्धा आयुष्यात अशा गोष्टी घडतात ज्या आपल्या हातात नसतात, आपल्या कंट्रोलमध्ये नसतात. त्यासाठी गीतेचा पाचवा धडा, पाचवा उपाय. तेव्हा श्रीकृष्ण शेवटची मास्टर की देतात आणि यासाठी एक श्लोक आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. सगळ्या धर्माचा, कर्तव्याचा अहंकार म्हणजे इगो सोडून द्या, फक्त मला म्हणजे the universe, the higher पॉवरला शरण या. यातून मेंटल टेकअवे काय आहे? The stress is art of letting go. तणाव म्हणजे स्ट्रेस जेव्हा येतो, जेव्हा आपल्याला वाटतं की मी सगळं कंट्रोल करतोय, त्यावेळी शरणागती म्हणजे मी माझे 100% प्रयत्न करून, प्रामाणिकपणे प्रयत्न करून आता परिणाम म्हणजे रिझल्ट हा विश्वावरती, या युनिव्हर्सवरती, या देवावरती सोपवतो. हा विश्वास आणि हा फेथ हाच मानसिक शांतीचा म्हणजे मेंटल पीसचा एक अंतिम मार्ग आहे, फायनल रोड आहे. तर Gosatva फॅमिली, GitaJayanti हा फक्त एक ग्रंथ पूजेत ठेवण्याचा दिवस नाहीये, हा गीतेला आचरणात आणण्याचा, गीतेचं इम्प्लिमेंटेशन करण्याचा दिवस आहे. BhagavadGita हा जगातील सर्वश्रेष्ठ सायकोलॉजी मॅन्युअल आहे. Kurukshetra हे बाहेर नाहीये, ते तुमच्या आतमध्ये आहे. श्रीकृष्ण सुद्धा बाहेर नाहीत, ते तुमचा विवेक म्हणजे तुमच्या कॉन्शियसनेस मध्ये आहे. तुमचा तणाव, स्ट्रेस हा तुमचा शत्रू नाहीये, तो एक सिग्नल आहे की तुम्ही या गीतेतील 5 धड्यांपैकी कोणता तरी एक धडा विसरलेला आहात. त्यामुळे फळांची आसक्ती सोडा, इंद्रियांना जिंका, बदलाला स्वीकारा, स्वधर्म ओळखा आणि शेवटी शरणागती म्हणजे सरेंडर शिका. हेच तणावमुक्तीचे अंतिम रहस्य आहे, अंतिम सिक्रेट आहे. तुम्हाला या गीतेतील 5 धड्यांपैकी कोणता धडा आजच्या काळामध्ये सगळ्यात जास्त रेलेव्हंट वाटतो, कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि आता आपल्या मनाचं म्हणजे माइंडचं आरोग्य तर आपण पाहिलं, पण आयुर्वेदानुसार मन आणि अन्न याचा थेट संबंध आहे. जसं खावं अन्न तसं व्हावं मन. म्हणून पुढच्या आठवड्यात Gosatvaच्या हेल्थ व्हिडिओ सिरीजमध्ये आपण बोलणार आहोत दिव्य पोषणाबद्दल, डिव्हाइन न्यूट्रिशनबद्दल. आपले पूर्वज घी म्हणजे तूप, आवळा आणि मिलेट्स, बाजरी, नाचणी यांना सुपरफूड्स का मानत होते आणि त्यांचा तुमच्या मानसिक आरोग्याशी, मेंटल हेल्थशी कसा काय संबंध आहे ते पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा. जय श्रीकृष्ण.